नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर कालच आले बघा मी मुंबईला. हां, आणि लव इथं घरी आले तर पोरांना एवढी खुशी वाटायला लागली, एवढं मला बघून आनंद झाला त्यांना. हां, पहिल्यांदा पण त्यांना दोघाला सोडून गेले होते, पण आता आता त्यांना ना असं वाटतं की मम्मी पप्पांनी गावाला जावंच नाही. हां, खूप खुश झाले पोरं, सारखे फोन करायचे. ह्यावेळेस त्यांना एवढं वाईट वाटलं की मम्मी कधी आता इकडे येते का नाही असं वाटलं त्यांना, तिकडेच राहते का काय मम्मी. म्हणून मी कालच आले, काल अकरा बारा वाजता आले. सकाळी आवरलं, कामाला गेले, कामावून आले. आणि आता टॅरेस खूप घाण झालं होतं म्हणून टॅरेसला आले वरती, म्हणलं टॅरेस पण धुवा आणि एक व्हिडिओ बनवावा की तुम्हाला सांगावं की आले म्हणून. त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला होता की चालले म्हणून. ह्या दोन दिवसात काही वेळ नाही भेटला व्हिडिओ बनवायला. काल एवढी थकून आले, एवढा कंटाळा आला होता हां, म्हणून काही व्हिडिओ बनवले नाही. तर काय आता आले, आता उद्यापासून झालं आपलं काम चालू आता. हां, काम केल्याशिवाय मार्ग नाही. आता पोरं म्हणतात की मम्मी गावाला नको जाऊ आता. हां, त्यांचं बरोबर आहे, एवढी नुकसान झाली, घर पड पडायला लागलं म्हणजे पूर्ण भिंती उडल्या. तर तुम्हाला तर दाखवलंच आहे मी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये. आता म्हणतात मम्मी जाऊ दे, एवढी नुकसान झाली गावाला, कशाला तू टेन्शन घेते, गाव पण मुंबई पण तुझ्याच्याने पेलवत नाही एवढं, तर नको गावाला. पण तसं नाही, नुकसान होतच असते, निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येतो? ज्या घडणाऱ्या गोष्टी घडतच असतात, त्याला आपण अडवू शकत नाही, बरोबर आहे ना? हां, तर आता नको म्हणतात गावाला, आपण इथंच राहा म्हणतात, जाऊ दे विषय सोडून दे गावाचा. पण असं नाही करता येत नाही. एकतर ह्यांची तब्येत ठीक नव्हती आणि म्हणून मला थोडंसं टेन्शन आलं, म्हणून मी पटकन आले. तिथं राहणं खूप गरजेचं होतं आता, कारण की ते घर बांधायला लागेल, बांधाय काढायला लागेल, ते घर आता व्यवस्थित करायला लागेल सगळं. आणि रानाची तर किती नुकसान झाली हे तर तुम्हाला माहितीच आहे. हां, किती हालत झाली, सगळं बांध बिन सगळे कापून धुवून गेले सगळं रान. तुरी एवढ्या चांगल्या होत्या, तुरीचा काही फायदा नाही झाला, वाळून गेल्या पाण्याने जाग्यावरती. नुकसान होत असतं, मागं हटायचं नाही, काही पण होऊ द्या, मागं नाही हटायचं, चालत राहायचं पुढं. माझं असंच काम आहे, त्रास हो आनंद हो काही हो, पुढं चालत राहायचं. हां, टेन्शन घेऊन फायदा नाही. हां, आणि टेन्शन घेऊन काय फरक पडणार आहे मला सांगा तुम्ही. आपण लय टेन्शन घेतलं, एवढी नुकसान झाली तेवढी नुकसान झाली, हां, लय टेन्शन घेऊन काय फायदा आहे? तुम्हाला सांगू, मे महिन्यामध्ये, आता गेल्या मे महिन्यामध्ये घरात लादी वगैरे नव्हती, की मी पन्नास साठ हजार रुपये खर्च केला होता. हां, आणि त्यात दोन तीन महिन्याच फक्त त्याच्यात व्यवस्थित राहिलं, पण लगेच ते तसं झालं. त्याला काय करता येतं, अडवता थोडी येतं आहे आपल्याला. आपलं काहीच नाही. बघताना तुम्ही किती सोशल मीडियावरती, टी व्हीला किती लोकांचं नुकसान झालं आहे, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, गाया म्हशी काय नुकसान झालं आहे, आरडाय बोंबलायला जागा नाही राहिली, आपलं काहीच नाही एवढं नुकसान झालं. काही ठिकाणी कसं कसं झालं आहे बघितलंच तुम्ही. हां, त्याच्यासाठी हार नाही मानायचं, पुढं चालायचं, जे होईन ते होईल, आणि जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं, खरं आहे की नाही?
कोणची पण गोष्ट होते ना चांगल्यासाठीच होते आणि चांगलं होईन म्हणूनच पुढं चालायचं असं माझं डोकं आहे. मी एकतर कोणाचं ऐकत नाही. हं? माझ्या माझ्याच विचाराने मी पुढं चालते आणि जे माझे मी विचार करते ना तेच विचार सक्सेस होते. तर तरी पण ना कोणाचं नाही ऐकायचं. आणि शिवाय काय होतं आहे, ह्याच वेळेस दाजीला थोडीशी थ चक्कर आल्यावानी वाटली तिथं, नाही तर त्यांची तब्येत आहे ना तिथं व्यवस्थित होती. गावचं वातावरण त्यांना एकदम सूट होतं, बरं वाटतं त्यांना गावाला. हां, तेच म्हणतात मला गावाला राहायला आवडतं म्हणते सविता, मला बरं वाटतं म्हणते. मग असं वाटतं गावाला त्यांना राहायला आवडतं ना, मग थोडे दिवस गावाला राहिलं तर काय फरक पडतं. पण माझं काम आहे ना, काम आहे, पोरं येतं आणि ह्यांना काय हाताने करून थोडे खाता येतं आहे. अनुराग सकाळी आठ वाजता जातो, मोठ्याचं नाव अनुराग आहे, तो आठ वाजता जातो आणि <clears throat> संध्याकाळी सहा वाजता ऑफिसमधून सुटतो. सहाला सुटल्याच्या नंतर नाश्ता वगैरे करून तो सात वाजता नाईट कॉलेज करतो. तर तो अकरा साडे अकरा वाजता घरी येतो. मग हे बारकं घरी असतो, रोशन घरी असतो, ह्याला करमत नाही अजिबात, असं होतं. मग म्हणजे <clears throat> सकाळपासून अकरा वाजेपर्यंत ह्याला एकट्यालाच राहायचं असतं ना. आणि असे आम्ही असल्याच्या नंतर मी संध्याकाळी येते लवकर, त्याचे पप्पा घरीच असतात दिवसभर, मग त्याला टेन्शन येत नाही. आता म्हणतो मी एकटा राहू शकत नाही. त्याला किती वेळा म्हणलं अरे दादा चल माझ्या संग गावाला तू. हां, गावाला पण आवडत नाही त्याला. नको म्हणतो मी नाही राहत गावाला, मला गावाला न्यायचं असेल तर सगळं माझ्या मनासारखं पाहिजे. हां, आता गावाला ह्याच्या मनासारखं थोडे असणार, मला सांगा तुम्ही. त्याच्यासाठी म्हणलं तू येऊच नको. नाही नाही म्हणतो मी आता गावाला येणार येणार तर चल म्हणलं. हाल व्हायला लागले ना इथं खायचे, करून घालायला कोण नाही ना, असं व्हायला लागलं. म्हणलं बाबा तुझ्या मनाने गावाला ये, इथं राहा. गावाला चांगलं केलं तर व्यवस्थित होतं सगळं, पण नशिबाच्या पुढं कोणाला जाता येतं, जाऊ दे. हातातलं गेलं म्हणून नशिबातलं थोडी जाता येतं, होत असतं, चालत असतं, चालू द्यायचं. जास्त नाही डोक्याला ताण करून घ्यायचं, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. घडणाऱ्या गोष्टी घडतच असतात. पण <clears throat> इतके दिवस कधी गेले नाही ना, आणि गेले ना असे नुकसान झाले ना, ते ते थोडंसं मनाला लागलं, वाईट वाटायला लागलं की असं का झालं म्हणून. असं कधी म्हणजे एवढे नुकसान झालेले कधी बघितले नव्हते ना, खर्च केला होता एवढा, पण चालतंय, चला जास्त डोक्याला नाही ताण करून घ्यायचं. पुढं चालत राहायचं, माघारी नाही फिरायचं. एकदा पाऊल उचललं ना कधी माघारी फिरायचं नाही, सच्चित होऊन दाखवायचं. ते काय होतं, आले न गेले, हां ह्यांच्याच्याने काय होणार आहे, हे काय करणार आहेत, असं होतं ना. त्याच्यासाठी आपलं काम आपण करीत राहायचं, बरोबर आहे की नाही.